म्हणजे मी बेसिकली चांगलाच क्रिकेटर आहे. तर मी टेरसी खेळायचो अंडर 14.
खेळले अंडर 14?
हां, अंडर 14 टेरसी खेळायचो. विनू मंकड माझे कोच होते आणि मला त्यावेळी हिंदू जिमखाना, म्हणजे आमच्या इकडे मरीन लाईन्सच्या इकडे आहे 3 ते स्टेडियम हे आहेत जिमखाने, तर त्या हिंदू जिमखान्यात आमची प्रॅक्टिस चालायची आणि पहाटे 6ला उठून 6ला पोचायचं असायचं वगैरे.
बरं. हां, ते जिमखाने. हां.
सुनील गावस्कर ज्यावेळी तिथे नेट त्यांची तिथे चालायची, नेट प्रॅक्टिस, तर मला बॉलिंग टाकायला घेऊन जायचे.
हां.
तर मी
काय आहात तुम्ही? Fast, medium, spin?
Spin, off spin टाकायचो, ऑफ कटर आणि फ्लोटर टाकायचो त्यावेळी, आणि बॅटिंग पण.
हं.
आजही माझं क्रिकेटबद्दलचं पॅशन सेम आहे.
हं.
जर मी आज ॲक्टर नसतो झालो तर आज कुठेतरी IPLला कुठेतरी टीमचा कोच वगैरे दिसलो असतो तुम्हाला. कारण का मी नंतर सिद्धार्थ कॉलेज रिप्रेझेंट केलं, तेव्हा मी दिलीप वेंगसरकर, रवी शास्त्री यांच्या अगेन्स्ट खेळलो आहे.
हं.
त्यानंतर मी बँकेत आलो, bank of India.
हं.
Bank of इंडियामध्ये सुद्धा मी क्रिकेट रिप्रेझेंट केलं. अनिल देशपांडे आपले, ते आमचे कॅप्टन होते, त्यांच्या अंडर खेळलो मी. आणि माझा F डिव्हिजनला, F कांगालीचं डिव्हिजन असतात, A C वगैरे अशा, तर F डिव्हिजनला माझं आजही रेकॉर्ड आहे 8 रनमध्ये 5 विकेट.
हं. म्हणजे हं.